Morning everybody. Hi, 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 hi. Okay, ठीक आहे. आपण हा गेम खेळतो नेहमी, तो गेम खेळायचा आहे. ए टीममधून आहे दुर्वा, बी टीममधून आहे आरम. आता हा गेम इथं मांडलेला आहे, हा सगळ्यांना माहीत आहे. सगळी तयार आहात का? सगळी तयार आहे? ओके ना? चला सुरू, स्टार्ट. हात वरती, हात वरती. दुर्वाची टीम जिंकलेली आहे. चला, दुर्वाची टीम जिंकली. चला, दुर्वाची टीम जिंकली आहे. चला, दुर्वाची टीम जिंकली आहे. दुर्वाची टीम जिंकली. चला, दुर्वाची टीम जिंकली आहे. फास्ट. अरे वा, छान. दुर्वाची टीम जिंकलेली आहे. आरम, ह्यावेळेस तुमची टीम हारलेली आहे. परत तुम्ही ट्राय करू शकता. Okay okay, yes, चला, ओके.